नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदण्यासाठी, तुमच्यावर श्री लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी तुम्ही दररोज तुळशीचे पूजन केले पाहिजे. तसेच तुळशीला पाणी अर्पण केले पाहिजे. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावला पाहिजे आणि प्रार्थना केली पाहिजे. तसेच हा मंत्र म्हटला पाहिजे. हा मंत्र म्हटल्यावर तुमच्यावर लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. हा मंत्र म्हणजे अच्युत माधव केशव पीतांबरधारी. परत एकदा म्हणते, अच्युत माधव केशव पीतांबरधारी. हा मंत्र तुम्हाला तुळशीचे पूजन करताना म्हणायचा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये भरभराट होईल आणि सुखसमृद्धी नांदेल. कारण तुळशीच्या आरतीमध्ये असे म्हटले आहे की अच्युत माधव केशव पीतांबरधारी, तुझे पूजनकारी जो हे उच्चारी, त्यासी देसी संपत्ती संतती सुखकारी. म्हणजे जो व्यक्ती तुळशीचे पूजन करताना हा मंत्र म्हणेल त्याला चांगली संतती संपत्ती लाभेल. म्हणूनच तुळशीचे पूजन करताना दररोज हा मंत्र म्हणायला विसरू नका. तर मंडळी, आजची ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींशी शेअर करायला देखील विसरू नका. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.